घेतला पाहिजे.
आता वळूयात मनसेच्या आजच्या आंदोलनाकडे. मनसेनं ठिकठिकाणी सही मोहीम सुरू केली आहे. या स्वाक्षरी मोहिमेच्या निमित्तानं जनमानस हे मराठी भाषेच्या बाजूनी आणि हिंदीच्या सक्तीच्या विरोधात आहे असं मनसे सांगू इच्छिते. या निमित्तानं विविध शाळांच्या बाहेर पालकांच्याकडून मनसेकडून सह्या गोळा केल्या जात आहेत. स्वाक्षरी मोहिमेच्या अंतर्गत पालकांना एका फलकावर येऊन हिंदी सक्तीला आम्ही विरोध करतो अशा वाक्याच्या खाली आपली स्वतःची स्वाक्षरी करायची आहे. मनसेच्याकडून खास करून MUMBAI महानगर परिक्षेत्रामध्ये शाळांच्या बाहेर हे आंदोलन केलं जात आहे.
मुख्यमंत्री हे कुठल्या पक्षाचे नसतात, मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असतात. राज्य हे त्यांच्यासाठी एक कुटुंब असतं आणि त्या कुटुंबाचे ते प्रमुख असतात. तर त्यांनी कुटुंबाचा आवाज काय आहे, जनतेचा आवाज काय आहे, नागरिकांचा आवाज काय आहे, पाल्यांचा आवाज काय आहे, पालकांचा आवाज काय आहे, हा नीट समजून त्यांनी आज रात्री निर्णय घ्यावा ही अपेक्षा आहे.
हिंदी सक्तीचं म्हणजे तिसरी भाषा आपली मराठी केली ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. हिंदीचा प्रॉब्लेम नाही. हिंदीला अभिजात भाषा भेटला, त्याला पहिल्या क्रमांकावरच ठेवलं पाहिजे.
काय वाटतं, शाळेत हिंदी शिकवलं पाहिजे की नाही?
हिंदी शिकवलं पाहिजे, फक्त सक्ती नाही झाली पाहिजे त्याच्यात. शिकवण्याबद्दल काही नाही, फक्त सक्ती नाही झाली पाहिजे.
साने गुरुजी स्कूलमध्ये आताच नर्सरीला ॲडमिशन घेतलेली आहे. आता जे काही चाललेलं आहे हिंदी सक्तीचं, ते आम्हाला पालकांना सुद्धा मान्य नाहीये आणि आम्हालाही असं वाटतं की मुलांना खूप प्रेशराईज केलं जात आहे आणि तुम्ही सक्ती ठेवू नका, ऑप्शनल ठेवा, ते आम्हाला चालेल.
मनसेच्या वतीनं हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये पालकांच्याकडून समर्थन मिळवण्याच्यासाठी स्वाक्षरी मोहीम राबवली जाते आहे. या स्वाक्षरी मोहिमेची दृश्य आपण पाहतो आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीच्या संदर्भामध्ये एक नुकतंच वक्तव्य केलं.